हाय गाईज, सगळ्यांना कसे आहात? मस्त मजेत ना? I hope so मस्त असाल, मजेत असाल. तर आजच्या व्लॉगची आपण सुरुवात करतो इव्हिनिंगला. तर मस्त असा गेटअप तयार करून आम्ही निघालेलो लग्नाला. तर आम्हाला अजून डेस्टिनेशनवरती जाण्यासाठी 1 तास लागणार आहे. तर आम्हाला लग्न आहे बारामतीला. तर गणू पण मस्त रेडी तयार झालेला आहे. अवधूत, हाय कर. Hi, hello. हा, चला, गुड इव्हिनिंग सगळ्यांना बोला. Good evening. तर मस्त असा व्ह्यू आहे, एकदम असं ढगाळ वातावरण झालेलं आहे. कारभारी इकडे गाडी चालवतात, ओवी इकडं झोपली. ओवी तोपर्यंत झोप घेती, कारण नाचायला परत मग टाइम भेटल, थोडीशी तिची झोप होईल. याची झोप झालेली आहे. तर चला, तुम्हाला नंतर भेटते. आता आम्ही आहोत कुरकुममध्ये, तर भेटतो नंतर लग्नाच्या ठिकाणी. तर बघा, इथून पुढचा ब्लॉग नक्कीच एन्जॉय करा. त्यामध्ये तुम्हाला आज हळदी आणि साखरपुडा दिसणार आहे. तर I hope so तुम्हाला हा ब्लॉग आवडेल आणि जेवढं मला घेता येईल तेवढं मी घेणार आहे. तर त्यासाठी ब्लॉग एंडपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत बाय.
तर एवढं नटून थटून आपण चाललोय बारामतीला, जे की लग्नाला आणि हळदी वगैरे. 2 दिवसाचा आपले ब्लॉग आळीपाळीने Part1 Part2 येतील. तर हा मस्त बारामतीचा रोड आहे कुरकुमवरून निघताना. तर थोडीशी क्लिप ही घेतली. त्यानंतर बारामतीत पोहोचलो तर नवरदेव घरूनच निघाला नव्हता. त्याच्यामुळे म्हटलं चला थोडासा ब्रेक घ्यावा, कारण वेळ पण झाला होता. पुढे जेवण केव्हा भेटतं केव्हा नाही, म्हणून म्हटलं चला म्हणजे नाश्ता वगैरे करून घ्यावा. तर इथं आल्या आल्या ओवीला लगेच बर्गर खायची इच्छा झाली, जे की तिने बॅनरवरती पाहिलं होतं. आता तिलाही कळायला लागलेलं आहे की कुठे काय भेटतं, कुठे काय भेटतं. तर हे ठिकाण तुम्ही पण सांगा की कोण कुठे आहे आणि कसं आहे. तर या कॅफेचं नाव I think shape nation असं काहीतरी होतं. तर तिथे आम्ही आलो होतो. तर इथे आम्ही बर्गर वगैरे खाल्ले. पहिल्यांदाच आलेलो आहोत. त्याच्या पाठीमागे एकदा गेल्या वर्षी आलो होतो, ते पण हॉस्पिटलचं काम होतं म्हणून आलो होतो. तर असं काही फिरलं वगैरे अजिबात नव्हतं. तर इथे मस्त पोरांनी नाश्ता वगैरे केला, बर्गर एन्जॉय केले आणि त्याच्यानंतर अवधूतने पण भारी मस्त एन्जॉय केलं. आणि नंतर आम्ही निघालो. निघाल्यानंतर पण आमचा नवरदेव काय आमच्या पुढे आला नव्हता. आम्ही तासभर आधी जाऊन बसलो होतो. मस्त रील वगैरे काढल्या, अवधूतचे फोटोज वगैरे काढले, खूप सारा एन्जॉय केला. असा मोकळा वेळ भेटला ना मनसोक्त की सगळ्या गोष्टी होतात. पण
तिने लेकीच्या डिमांडवरती बर्गर खाल्लेले आहेत. तर आता पोटपूजा झाली, आता आपल्याला निघायचं. आपला ऑन the spot कुठं निघायचं? मंगल कार्यालयामध्ये, हॉलला. तर बघू आता इथून किती, मला वाटतं 2.5 किलोमीटर दाखवतंय. तर इथून 2.5 किलोमीटर जायचं आता आपल्याला. तर बोलू तिथं गेल्यानंतर. तर चला, आधी पोटपूजा वगैरे करून घेतली, कारण परत कधी जेवायला भेटतं नाही भेटतं. आणि पोरं आहेत सोबत, त्याच्यामुळे पहिलं प्रायोरिटी असते की त्यांचं पोट भरलेलं पाहिजे, जेणेकरून ते किरकिर करत नाही. तर आता मस्त फुगलेत, बरोबर आहे ना? फुगले ना तुम्ही? तुम्ही फुगले का?
पोरांची आई आधीपासूनच फुगलेली आहे तशी पण. येऊन जाऊन कसं मी डोली आहे, मी जाडी आहे, त्याच्यामुळे येऊन जाऊन खाण्याच्या गोष्टी माझ्यावरतीच येतात. पण सगळ्यात आधी तलब तर बापलेकीलाच झाली होती बर्गर खायची. त्यांनीच गाडी वळवली, माझं तर काही नव्हतं. मी म्हटलं आपलं गरिबी लायकी तू वडापाव खा, पण नाही, यांना बर्गर खायचा होता. तर बर्गर कसा होता? होय, शेफ्स काय कॅफे काय काय होतं, शेफ्स किचन काय होतं ते काय माहिती काय होतं. तिथे जाऊन बर्गर खाल्लाय. ओवी, बर्गर आवडला का तुला? खाल्ला का? मग एक का नाही खाल्ला अख्खा? हा ओवी तर अर्ध्या बर्गर मध्ये फुगली. तू खाल्ला का बर्गर? ह्याने नुसता केचप बर्गर. काय खाल्ला तू?
तू पण खाल्ली?
हा, मी पण खाल्ली. तू काय खाल्लं?
पप्पाने खाल्ली.
हा, पप्पानी पण खाल्ली.
त्याने खाल्ली का?
हो. आवडीतने खाल्लं का बर्गर?
त्याने खाल्ली का?
त्याने कोणी?
ते व्हिडिओ कॉल आला होता बघ, काय पोचलं जॉईन.
चला अका, आता आपण निघालोय हॉलला.
फाकाट उघड तिकडचं.
ही आहे आपली बारामती. बारामती कर कमेंट मध्ये.
बारामती लई करा.
बारामती लय करामती असं म्हणतायत आमचे कारभारी. नाही, बारामती बोर खाती डबऱ्या मामाला चिमटे किती असं आम्ही लहानपणी म्हणायचो मावशीकडे आल्या. हे बघा, हे विंडो ना हे करतोय, बंद करतोय, याला फटके द्या. तर बारामती बघा, बारामती. आम्ही माझी ही दुसरी वेळ आहे बारामतीत यायची. गेल्या वर्षी आलतो बारामतीमध्ये. तर आता परत निघालोय. आता हे कोणता चौक आहे काय माहित नाही, सगळं आमच्यासाठी नवीन आहे, कारभारांसाठी जुनं असू शकतं. कोणतं?
शेरे पाटील चौक.
शेरे पाटील चौकात आता आम्ही आलेलो आहे. तर बारामतीकरांनो कमेंटमध्ये हजेरी लावा लवकरच लवकर.
एक मिनिटात मंगल कार्यालय.
तर आता आपल्याला जायचंय मोनिका लॉनला. कोणतं हॉलला? लॉन कशाचा हॉल आहे? तर आपण पोहोचणार आहोत हॉलमध्ये. तर आज आहे साखरपुडा आणि हळदी. तर बघू किती एन्जॉय करायचं ते ब्लॉग मध्ये बघू आता किती होतंय. नवरदेव पण निघालेला आहे, तर नवरदेव अजून पोहोचला की नाही काय माहिती. इथून येणार आहे ते, काय म्हणतात ते, शेरेनगर, शेरेनगर पाटील काय आले. नाचा नाचा.
चष्मा लावू का?
लावा की. नाच ना.
अंधार दिसतोय.
अवधूत कसा दिसतोय तुम्ही कमेंट मध्ये नक्कीच सांगा. हा मग काढा, अंधार दिसतोय तर. नाचा. नाचणार आहे ना तू हळदीला? नाचायचं नाही मामाच्या लग्नात?
नाही जायचं.
आलो.
मम्मी नाही नाही.
काय कुठं जाता काय फरक? कधी नाच ना संगीत पण आहे काय? होय, मग मस्त एन्जॉय. आम्ही आता जस्ट आलोय कुठं ग? हॉलमध्ये. तर आता वाजले संध्याकाळचे 7. हाय का ना आकू? आकू हाय कर चल.
हाय.
हा, तर ही आहे आमची आकू, मानाची कलवरी, बरोबर आहे ना मामाच्या लग्नातली?
हा.
हा, दीदीला दाखवू का? ती पण दुसरी आकू, छोटी आकू. आकू हाय का?
हाय.
ती आकू लाजाळू आहे जरा. ही बाकीची कंपनी आली. हे काय, हे तुझं नाव काय?
राजवीर.
हा, इथं सांग, राजवीर.
राजवीर.
<laughs> ए, याचं नाव काय? कोण आहे ह्यो? कोण आहे हा अनोळखी व्यक्ती? कोण लग्नात शिरलाय असा?
गावाचा डॉन.
तर चला, मागचा व्ह्यू बघून. तर हे असं आहे. इथं एंगेजमेंट होणार आहे. मस्त मस्त.
नवरदेवाचे मामा मामी यांना विनंती आहे, स्टेजवरती यायचंय. विष्णुमहेश्वर सरस्वती ब्रह्म सर्व कार्य सिद्ध आहे. अभिस्मिता सिद्ध्यर्थ पूजितो या सर्व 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 विघ्नस्तस्मै गणाधिपतिर्मा सर्व प्रकारे सिद्ध भुवनेश्वर देवती सिंध सिद्धी ब्रह्मेशान जनार्दनः चतुर्वार नक्षत्र विष्णुदेव जय विष्णु देवता आदित्यादि वर्तमानेन एवं विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं सहकुटुंबाणां सहपरिवाराणां क्षेम धैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थम इह.
हाय करा. तर काही अशा रीतीने आपली गँग बसलेली आहे. बंद कर, शांत बसा. ज्याला यायचं नाही त्यांनी अशी थोबाड लपून घ्यायची. त्यांनी काही यायचं नाही. त्यांनी चार वेळा भाऊ इथं खायचा नाही चोरून लपून असा. तू पण तोंड दाखव. तुम्हाला बुरका आणायचं का? बुरका आणायचं का तुम्ही?
म्हणत्या.
मेहंदीचे कोण आण रे बंट्या?
काय नाही, पण ह्या मोठा बाहेर पारखी लावा की बाहेर.
त्यांच्या फॉर्च्युनर चोरून नेल्या म्हणजे.
तर काय, तिथे एक दगडात दोन पक्षी मारले. साखरपुडा अटेंड करता करता वहिनींच्या हातावरती मेहंदी पण काढली. तर मस्त काम झालं. सगळ्यांच्या मेहंदी काढूनही झाल्या आणि साखरपुडा अटेंड करून पण झाला. त्यानंतर साखरपुडा जरासा लेट झाला, त्याच्यामुळे साखरपुडा झाला झाला जेवणाला सुरुवात झाली. तर मस्त असं आमच्या वहिनीबाईने आमच्यासाठी ताट वाढून आणलेलं होतं आणि आम्ही पण टेबल खुर्चीवरती न बसता, बाकी सगळे टेबल खुर्ची होते पण आमचा गोळका हा खाली बसून जेवत होता. म्हणजे आपल्यासारख्या लोकांचं असंच असतं, कुठेही जा, आपलं कल्चर अजिबात सोडायचं नाही बरं का.
बाहेर गेलं म्हणून लगेच सुशिक्षित होऊन बसायचं नाही. जसं आहे आपण नॅचरल तसं ओरिजिनल राहायचं. ओरिजिनल म्हणजे जे आहे ब्रँड तेच ब्रँड. तर मग मस्त असं जेवण वगैरे पोटभर करून घेतलं आणि त्याच्यानंतर हळदी सुरू झाल्या. तर हळदीसाठी काही एवढा वेळ आम्हाला थांबता नाही आलं, कारण खूप लेट होता, म्हणजे हळदीला पण लेट झाला होता. त्याच्यामुळे मग पोरांना झोपा आल्या होत्या. त्याच्यामुळे मग आता मस्त हळद वगैरे खेळलो, फोटो वगैरे काढले. ननंद भाऊजाई अख्खी गँग एकमेकांना हळद लावली आणि नंतर भाचे कंपनी पण आलेली आहेत. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आणि कसे वाटले हे आजचे झालेले फंक्शन ते कमेंटमध्ये मेन्शन करा. ब्लॉग आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. आणि इथं पहिल्यांदा आले असताल तर सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जायचं नाही. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.